श्री संत चिमणाजी महाराज विठ्ठल रुक्मिणी देवस्थान मार्डातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 11 ते 17 फेब्रुवारी दरम्यान संगीतमय ग्रामगीता प्रवचन व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने या धार्मिक कार्यक्रमात सहभाग नोंदवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजकांनी केले आहे.
भागवताच्याही प्रथम स्कंदामध्ये ईश्वरानं या सृष्टीचा केलेला विस्तार कसा आहे ते सांगितलेलं आहे. आणि ग्रामगीतेच्याही पहिल्या अध्यायामध्ये देवदर्शन, श्री गुरुदेवाय नमः. हा देव जगाला कसा पालतो पोसतो, जगातल्या प्रत्येक जीवांचं कसं रक्षण करतो ते सांगितलं. आणि इथं तरुण मुलं उपस्थित आहेत, ऐका लक्षपूर्वक. या विश्वामध्ये तुम्ही किती मोठे बना, किती शिक्षित बना, किती पैशावाले बना, आपला देव, आपली संस्कृती आणि आपला परिवार ह्या तीन गोष्टी जर तुम्ही विसरून जात असाल, तुमच्या शिक्षणाला कवडीचं महत्व नाही. लक्षात घ्या.
मार्डा ह्या ग्रामवासियांच्या माध्यमातून श्री संत चिमणाजी महाराज देवस्थान, रुक्मिणी मंडळ देवस्थान, विठ्ठल रुक्माई मंडळ देवस्थान मार्डा यांच्या वतीने चालू 9वे वर्ष महाशिवरात्रीच्या पावन पर्वाच्या निमित्ताने होणारा हा कार्यक्रम म्हणजे भागवतगीता आणि ग्रामगीता यांचे प्रवचन माननीय doctor Prashant Maharaj Thakare, Zee talkies fame यांच्या माध्यमातून मार्डा ग्रामवासियामध्ये भागवत सप्ताह हा 11 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारीपर्यंत साप्ताहिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि तो दरवर्षीप्रमाणे मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. विशेष म्हणजे येणाऱ्या तरुण पिढीकरता आणि गावातल्या सर्व बांधवांना, ग्रामीण भागातल्या लोकांना एक मार्गदर्शन रूपी आणि ग्रामगीतेच्या माध्यमातून एक संस्काररूपी कार्यक्रम हा दरवर्षी घेतला जातो. यंदाचं हे 9वं वर्ष आहे आणि सर्वांच्या सहकार्यातून आणि सर्वांच्या आनंदीय मदतीतून हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेत पुढे असाच उपक्रम आम्ही चालवत राहू.